नमस्कार. प्रगती विकासाचा कारंजा तर सुंदर, रंगमय, सुखी, आनंदी, मजेदार जीवनाचा अलंकार म्हणजेच कला होय. कला ही फार महत्त्वाची असते. कलेमुळे जीवन सुंदर होते, कलेमुळे जीवन रंगमय होते, कलेमुळे जीवन मजेदार होते, आनंदी होते, सुखमय होते. म्हणून कला ही जोपासली पाहिजे, कलेचा आदर केला पाहिजे, कलेचं स्वागत केलं पाहिजे, कला ही अंमलात आणली पाहिजे, कलेचा वापर योग्य कामासाठी केला पाहिजे. कारण कला ही एक उच्च अलंकार आहे, कला ही सर्वश्रेष्ठ आहे. प्रत्येक माणसाजवळ कला असते, प्रत्येकाजवळ कला असते, मग तो कोणीही असो, त्या प्रत्येकाजवळ कला असते. प्रत्येक माणसाला कोणती ना कोणती तरी कला लाभलेली असते, म्हणून त्याने ही कला जोपासली पाहिजे, त्याने कलेचा चांगला वापर केला पाहिजे, चांगल्या कामासाठी, स्वतःचे जीवन सुधारण्यासाठी, स्वतःचे जीवन आनंदी बनवण्यासाठी, रंगमय बनवण्यासाठी, सुखी होण्यासाठी, दुसऱ्यांचा, लोकांचा, समाजाचा, देशाचा फायदा करण्यासाठी त्याने कलेचा वापर केला पाहिजे. कारण या कलेतून दुसऱ्यांचं मार्गदर्शन होते, दुसऱ्यांना प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळते. स्वतःला तर प्रेरणा मिळतेच मिळते, स्वतःला प्रोत्साहन मिळतेच मिळते, स्वतःचं मार्गदर्शन होतेच होते, स्वतःचे जीवन आनंदी, सुखमय, रंगमय होतेच होते, स्वतःचा विकास प्रगती होतोच. तसेच या कलेतून दुसऱ्यांचंही जीवन सुंदर होते, सुखी होते, आनंदी होते, रंगमय होते, मजेदार होते. दुसऱ्यांनाही प्रेरणा मिळते, दुसऱ्यांनाही प्रोत्साहन मिळते, दुसऱ्यांचाही विकास होतो. म्हणून ही कला जोपासली पाहिजे, या कलेचा वापर केला पाहिजे. कारण प्रत्येकाच्या प्रत्येकामध्ये कोणती ना कोणती तरी कला असते. कोणाला वाचण्याची कला असेल, कोणाला काही लिहिण्याची कला असेल, म्हणजे कोणाला काव्य करण्याची, उखाणे लिहिण्याची, शेरशायरी लिहिण्याची, गजल लिहिण्याची, सुविचार लिहिण्याची, लेख लिहिण्याची, या काही ना काहीतरी लिहिण्याची कला असते. त्या कलेद्वारे तो अनेक साहित्य रचना करतो, साहित्य निर्मिती करतो आणि या साहित्य निर्मितीमुळे पूर्ण जगाला प्रेरणा मिळते. कारण काव्यामध्ये एवढी शक्ती असते, की ती पूर्ण जग पालटून टाकते, पूर्ण परिस्थिती स्थिती पालटून टाकते. काव्य ही एक अशी शक्ती आहे, ती क्रांती घडवते. काव्यामधून क्रांती घडते. काव्यामधून दुसऱ्यांच्या जीवनात बदल होत असतो. काव्यामुळे उत्क्रांती होते. चांगल्या व सुंदर काव्यामुळे प्रगती होते, विकास होतो, समाजाचा, देशाचा, पूर्ण जगाचा विकास होतो. काव्य जर चांगला असेल, काव्य जर प्रेरणादायक असेल, काव्य जर प्रबोधनकारक असेल, काव्य जर क्रांती घडवणारा असेल, काव्य जर दुसऱ्याला प्रेरणा प्रोत्साहन देणारा असेल, दुसऱ्यांची प्रगती विकास करणारा असेल, तर काव्य हे क्रांती घडवून आणते, खरा बदल घडवून आणतो. काव्यामुळे उत्क्रांती होते, काव्यामुळे समाज सुधारणा होते, काव्यामुळे देश विकास होतो, प्रगती होते. म्हणून काव्यामध्ये एवढी अपार शक्ती असते. परंतु हे काव्य सुंदर असायला पाहिजे, शुद्ध मनाने केलेलं असायला पाहिजे, लोकांच्या, समाजाच्या, देशाच्या विकासासाठी विकासासाठी केलेलं हे काव्य असलं पाहिजे. सर्वांच्या हिताचं हे काव्य असलं पाहिजे. काव्यामध्ये सुंदर सुंदर विचार असले पाहिजे. सुंदर विचार असले काव्य रंगतं, फुलतं, सजतं आणि काव्यामुळेच आपलं जीवन रंगतं, सजतं, फुलतं आणि सर्वांची प्रगती होते, विकास होतो. म्हणून काव काव्य हे चांगलं असलं पाहिजे, प्रबोधनकारक असलं पाहिजे, प्रगती विकास करणार असलं पाहिजे, श्रेष्ठ असलं पाहिजे, सर्वोत्तम असलं पाहिजे, छान असलं पाहिजे, दर्जेदार असलं पाहिजे. आपल्या काव्यातून कोणाचंही मन दुखू नये, कोणाच्याही भावना दुखू नये, देशाचं समाजाचं नुकसान होऊ नये. आपल्या काव्यातून दुसऱ्यांना प्रेरणा मिळावी, दुसऱ्यांना प्रोत्साहन मिळावं, आपल्या काव्यातून दुसऱ्याचं मार्गदर्शन व्हावं, दुसऱ्यांची प्रगती व्हावी, दुसऱ्यांचा विकास व्हावा, दुसऱ्यांना काहीतरी बोध मिळावा. आपल्या काव्यातून दुसऱ्यांना काहीतरी प्रेरणा मिळावी, काहीतरी बोध मिळावा, दुसऱ्यांचं मार्गदर्शन व्हावं, दुसऱ्यांचं कल्याण व्हावं, असं काव्य असलं पाहिजे. असे दर्जेदार, उत्तम, सुंदर काव्य असलं पाहिजे. कारण काव्यामध्ये प्रचंड शक्ती असते, अफाट शक्ती असते. कारण काव्यामुळेच अनेक अनेक बदल घडून येत असतात, परिस्थिती बदलते, स्थिती बदलते. काव्यामुळे फार मोठा बदल होत असतो. काव्यामुळे परिवर्तन होत असतं. काव्यामुळे दुसऱ्यांचं मन परिवर्तन होतं. परिवर्तन करण्याची, दुसऱ्याचं मन बदलण्याची, स्थिती परिस्थिती बदलण्याची आणि क्रांती घडवण्याची, उत्क्रांती घडवण्याची शक्ती, अपार शक्ती काव्यामध्ये असते. परंतु काव्य हे चांगलं असलं पाहिजे, उत्तम असलं पाहिजे, दर्जेदार असलं पाहिजे, योग्य असलं पाहिजे. काव्य करणे ही कला आहे.
आणि या कलेचा वापर योग्य केला, चांगल्या कामासाठी केला आणि नेहमी केला तर हे आपली काव्याची शक्ती वाढत असते, आपल्याला आणखी प्रेरणा मिळते आणि आपल्याला काव्य सुचत जाते, आपण लिहित जातो, आपल्याला सुचत जाते, आपण लिहित जातो, आपण सुचत जाते, आपल्याला लिहित जाते. कल्पना करून काव्य लिहिणं आणि वास्तव काव्य लिहिणं याच्यात फरक आहे. वास्तव काव्य हे श्रेष्ठ आहे. एखाद्या परिस्थितीवर, स्थितीवर बदल घडवण्यासाठी, त्याचं मन परिवर्तन करण्यासाठी, क्रांती घडवण्यासाठी, उत्क्रांती घडवण्यासाठी, समाज बदल घडवून येण्यासाठी, प्रगती करण्यासाठी, विकास करण्यासाठी, वाईट परिस्थिती बदलण्यासाठी, दुसऱ्यांना प्रेरणा देण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी केलेलं काव्य हे श्रेष्ठ असतं. काव्य करणे ही कला आहे. तसेच लेख लिहिणे ही एक सुद्धा कला आहे. चांगल्या गोष्टीवर, चांगल्या एखाद्या गोष्टीवर लेख लिहिणे आणि तो जगात सादर करणे, सर्वांसमोर सादर करणे आणि त्या लेखातून दुसऱ्यांची प्रगती, विकास करणे, समाजाचा विकास करणे, देशाचा विकास करणे, दुसऱ्यांना प्रेरणा देणे, मार्गदर्शन करणे, प्रोत्साहन देणे हे सूचित असलं पाहिजे. म्हणजे दुसरीचा दुसऱ्याची प्रगती, विकास याच्यासाठीच हा लेख असला पाहिजे. काव्य असो, लेख असो या काहीही असो, दुसऱ्यांना प्रेरणा देण्यासाठी हे सर्व काही असलं पाहिजे. समाज सुधारणा करण्यासाठी, देश सुधारणा करण्यासाठी, क्रांती घडवण्यासाठी, उत्क्रांती घडवण्यासाठी, दुसऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी, दुसऱ्याची विकास प्रगती करण्यासाठी काव्य असलं पाहिजे, लेख असला पाहिजे. तरच त्या कलेला महत्त्व आहे, अन्यथा नाही. आपल्या कलेमुळे कोणाचं नुकसान होऊ नये, आपल्या कलेमुळे कोणाचं मन दुखू नये, कोणाच्या जीवनाचं नुकसान होऊ नये, कोणावर संकट येऊ नये, असं आपलं काव्य निर्मळ, स्वच्छ, सुंदर, छान, दर्जेदार, उत्तम, स्वच्छ असलं पाहिजे. तरच प्रगती होते, विकास होतो, अन्यथा होत नाही. या काव्यामध्ये अपार शक्ती असते, म्हणून काव्य हे उत्तम दर्जेदार असलं पाहिजे. अशा प्रकारे कला ही अंतर्भूत असते, कला ही श्रेष्ठ असते, सर्वश्रेष्ठ असते. ही कला अनेक प्रकारची असते, प्रत्येकाजवळ वेगळ्या प्रकारची कला असते.
प्रत्येकाजवळ वेगळ्या प्रकारची कला असते. कुंभाराजवळ कला असते माठाला आकार देण्याची. माठाला योग्य आकार देऊन तो एक चांगला माठ बनवतो. म्हणजे चिखलाला, मातीला योग्य आकार देऊन तो चांगला सुंदर एक माठ बनवतो. म्हणजे ही कुंभाराजवळ कलाच आहे. सुतार सुद्धा लाकडाला योग्य आकार देऊन, लाकडाची योग्य रचना करून तो त्यापासून अनेक वस्तू तयार करतो. ही एक कलाच आहे. जे कामगार लोक असतात बांधकाम करणारे, ते सुद्धा त्यांच्या सुद्धा कला आहे. ते आपल्या कलेनेच घर बांधतात. तसेच जे कलाकार असतात, जे चांगले निपुण कलाकार असतात, ते सुद्धा आपल्या कलेने आपल्या कलेने वस्तू असो, काही असो, कोणत्याही काही असो, तो त्या व्यवस्थित आकार देऊन तयार करतो. म्हणून कला ही प्रत्येकाजवळ असते. कोणीही असो, जगातला कोणीही माणूस असो, जगातला प्रत्येक माणूस असो, सर्वांजवळ कला असते. कला ही माणसाला जीवन करते. कला ही माणसाला जीवन स्वरूपाचं रूप देते. कला ही माणसाचा जीव आहे. कला ही माणसाचा प्राण आहे. म्हणजे कला ही प्रत्येकाजवळ असली असतेच. कलेमुळे माणूस जिवंत राहतो. कलेमुळे त्याला प्रेरणा मिळते. ज्याला कोणाची साथ नाही, ज्याला कोणाची संगत नाही, ज्याला कोणाचा सहवास नाही, त्याला कलेचा सहवास असतो, त्याला कलेची साथ असते, त्याला कलेमुळे आनंद मिळत असतो, त्याला कलेमुळेच त्याचं मन भरत असतं आणि कलेच्या आधारावर तो जीवन जगत असतो. त्याला कोणाची साथ नसते आणि कले आपल्या कलेच्या जोरावरच तो जीवन जगत असतो. म्हणून कोणाला, प्रत्येक माणसाला कोणती ना कोणती तरी कला असते. कपड्यावर डिझाईन काढणे ही एक कलाच आहे. रांगोळी काढणे ही एक कलाच आहे. अशा वेगळ्या प्रकारच्या कला आहेत. प्रत्येकाला वेगळ्या प्रकारची कला असते. म्हणून कलेचा अपमान होऊ नये, कलेचा अनादर होऊ नये, म्हणून ही कला जोपासली पाहिजे, जपून ठेवली पाहिजे. कलाकारांचा अपमान होऊ नये आणि कलेचा अपमान होऊ नये, कारण कला ही श्रेष्ठ असते. कोणतीही कला असो ही श्रेष्ठ असते, उत्तम असते. आणि या प्रत्येक कलेमुळेच देशाचा, समाजाचा विकास होत असतो. पण प्रत्येक कला श्रेष्ठ असते. कोणती कला असो ती श्रेष्ठच असते. कला ही लोकांना, समाजाला, देशाला सुंदर करत असते, प्रत्येक वस्तूला सुंदर करत असते, सर्वांना सुंदर आकार देत असते. आणि कोणत्याही कला असो, कोणत्याही कलेतून प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळते, मार्गदर्शन होते, विकास आणि प्रगती होते. म्हणून ही कला ही श्रेष्ठ आहे. परंतु कोणालाही आपल्या कलेचा, आपल्याजवळ असलेल्या कलेचा, आपल्याजवळ असलेल्या ज्ञानाचा, आपल्याजवळ असलेल्या बुद्धीचा अहंकार असू नये. कला ही निर्मळ स्वच्छ असली पाहिजे.
आपल्या आपल्याजवळ आहे जी कला आहे त्याचा जर अहंकार असला तर त्या कलेला महत्त्व राहत नाही. म्हणून अहंकार असू नये. आपल्या कलेबद्दलचा, आपल्या ज्ञानाबद्दलचा, आपल्या बुद्धीबद्दलचा अहंकार असू नये. थोडक्यात अभिमान असावा पण अहंकार असू नये. कारण अहंकार हा मातीत घालतो, जीवन नरकमय बनवतो, जीवन कंगाल करतो. म्हणून अहंकार असू नये. अहंकार जर असला तर माणसाचं मन बरोबर राहत नाही, त्याचे विचार बरोबर राहत नाही, तो वाईट मार्ग सो तो वाईट मार्गाला जातो आणि त्याची अधोगती होते, प्रगती होत नाही. म्हणून आपल्याला कोणत्याही गोष्टीबद्दल, कशाबद्दलही अहंकार असू नये. कलेबद्दल, ज्ञानाबद्दल, आपल्या प्रगतीबद्दल, विकासाबद्दल, आपल्या बुद्धीबद्दल, आपल्या कला कलेबद्दल त्याला कोणताही अहंकार असू नये. म्हणून कलाकाराला अहंकार असूच नये. कला ही निर्मळ स्वच्छ असावी. सर्व चांगल्या गुणांनी, सर्व चांगल्या निर्मळ गुणांनी सजलेली ही कला असावी. चांगुलपणा, माणुसकी, प्रेम, नम्रता, विनम्रता, मेहनत, कष्ट, जिद्द, तयारी, चिकाटी, आवडगोडी, इच्छा तयारी, संयम, सहनशीलता, जाणीव, दूरदृष्टी, प्रांजळपणा, निर्मळपणा, योग्यता, सुंदरता, मनसुंदरता, विचार सौ विचार सौंदर्य या सर्वांचा संगम कलेमध्ये असला पाहिजे. कला ही सुंदर असावी, चांगली असावी, निर्मळ असावी. कोणताही अहंकार असू नये, तरच आपली प्रगती होते, आपला विकास होतो. आणि कलाकाराला सहनशीलता असली पाहिजे, संयमही असला पाहिजे. म्हणजे मनावर संयम असला पाहिजे, सहनशीलता असली पाहिजे, राग क्रोध असू नये, अहंकार असू नये, वाईट वासना असू नये, क्रोध असू नये, भेदभाव असू नये, असमानता असू नये. तर गोडी मुखी मुखी गोडी गोडवा असला पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, दया असली पाहिजे, माया असली पाहिजे, उदारपणा असला पाहिजे, स्वच्छता असली पाहिजे, निर्मळपणा असला पाहिजे, शुद्ध मन असलं पाहिजे, विचार सुंदर पाहिजे, माणुसकी असली पाहिजे, नम्रता असली पाहिजे, विनम्रता असली पाहिजे, प्रांजळपणा असला पाहिजे, दूरदृष्टी असली पाहिजे, जाणीव असली पाहिजे, ध्यास असला पाहिजे, कर्तव्य जबाबदारीचे पालन केलं पाहिजे, इच्छा तयारी असली पाहिजे, आवड गोडी असली पाहिजे, कष्ट मेहनत करण्याची तयार असली पाहिजे तयारी असली पाहिजे. हे सर्व गुण कलाकाराजवळ असले पाहिजे, तरच कला ही चांगली ठरेल आणि कलेचा उपयोग चांगला होईल. कला आणि कलाकार हे सर्वश्रेष्ठ आहेत. म्हणून या कलेचा, ज्यांच्याजवळ जी कला आहे त्यांनी त्या कलेचा चांगला उपयोग केला पाहिजे. आता भरपूर जणांना कला असते, परंतु कोणी आपल्या कलेचा उपयोग करत नाही. त्याच्याजवळ असलेल्या कलेचा तो उपयोगच करत नाही, म्हणून त्याचा विकास होत नाही. म्हणून प्रत्येकांनी आपल्याजवळ जी कला आहे त्याचा उपयोग केला पाहिजे. ती कला जगासमोर आणली पाहिजे, जगासमोर सादर केली पाहिजे, तरच त्याचं मन जिवंत राहील, त्याला त्याला सुख त्याला सुख येईल, तो आनंदी होईल, रंगमय होईल. कला कलेचा उपयोग केला पाहिजे, कारण प्रत्येकाजवळ कोणती ना कोणती तरी कला असते. म्हणून प्रत्येकाने आपल्या कलेचा वापर चांगल्या रीतीने केला पाहिजे, चांगल्या कामासाठी केला पाहिजे, योग्य रीतीने चांगल्या रीतीने आपल्या कलेचा उपयोग केला पाहिजे, तर त्याचे जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून कला ही महत्त्वाची आहे. कला ही अलंकार आहे, कारंजा आहे, रत्न आहे. कला ही श्रेष्ठ आहे, सर्वश्रेष्ठ आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.